माझ्या लग्नाच्या टायमाला या बहिणं मिक्सरमध्ये हळद काढली होती. काढली होती ना?
अहो भया, वेळ नव्हता.
का बरं एवढं अर्जंटमध्ये झालं?
तुझी हळद इथं नव्हती ना.
मग एवढं अर्जंटमध्ये मिक्सरमध्ये काढणार का? आजी भांडे घासत बसला बा तुम्ही. तुम्हाला दुसरं एक काम नाही का हो?
नाही.
नाहीच म्हणतो, नुसतं भांडेच घासत बसते दिवसभर.
हं. जे होतं ते करायचं.
पडले भांडे की घासले, पडले भांडे की घासले. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार.
मजेत ना? तर आजचा विषय तुम्हाला सांगतो की बऱ्याच दिवसापासून म्हणजे मी दोन तीन वेळा एक्सप्लेनसुद्धा केलं त्या गोष्टीवर, परत एकदा करतोय की मला अशा कमेंट्स येतात की तुझी बायको नुसतं बसूनच राहते. म्हणजे प्रत्येक कामामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की कोमल बसलेली असते, आई काम करते, आई काम करते, आई काम करते. हो, तर आई काम करते, मान्य आहे. पण तुम्ही सांगा, आता एक गोष्ट तुम्हाला स्पष्ट सांगतो मी. काय पहिले कोमलला विचारू, कोमल तू काम करतेस का नाही ग?
काय माहिती.
काय माहिती म्हणते ती. तर प्रॉब्लेम असा होतो की ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ शूट करत असतो त्यावेळेस कोमल नेमकीच आवरून बसलेली असते आणि आई काम करत असते आणि तेच तुम्हाला दिसते. आणि मला एक गोष्ट सांगा, अशी कोणती सुनबाई आहे की जिला सासरी फक्त बसवून ठेवलेलं असतं किंवा बसून ठेवण्यासाठी आणलं जातं किंवा जिला कामच माहीत नसतं? तिनं काम केलं नसतं तर आतापर्यंत तर तुम्हाला माहिती आहे काय झालं असतं, हो की नाही? हां, आता घरात लग्न आलेलं आहे, कालचं तर आवरा आवरी जातं. तुम्हाला मी काय दाखवलं, ते भांडे घासत होता, ठीक आहे, म्हणजे पसारा वगैरे काढला, ते धुतला वगैरे आणि ठेवून दिला. पण त्याच्या मागं किती कामं झाली तुम्हाला माहिती आहे का? आमचं किचन जे आहे पूर्ण आवरून ठेवलं होतं, एकदम ओके झालेलं आहे. आणि त्यामध्ये कोमलने देखील हेल्प केलेली आहे. फक्त प्रॉब्लेम असा होतो की ज्यावेळेस ती काम करत असते त्यावेळेस मी कधीच शूट करत नाही, कारण की त्यांच्या कामाच्या मधात लुडबुड लुडबुड करायला मला आवडत नाही. आणि आई जेव्हा करत असते तर त्यावेळेस एक दोन सेकंदाचा शूट घेण्यासाठी मी आईजवळ जात असतो. पण आई तुम्हाला नेहमी काम करताना दिसते, पण कोमल दिसत नाही. हाच विषय होतो. आई मान्य करते काम. आईला मी किती वेळा सांगितलं की आई नको करत जाऊ आता, कारण की सूनबाई आलेली आहे. परत आता प्रॉब्लेम असा होईल की आता दुसरी सून जेव्हा येईल तेव्हा त्या दोन्ही सुना असताना देखील आई काम करेल. हां, मग काय होईल, दोघी दोघी मस्त बसून खातान आणि आई आपली मस्तपणे भांडे वगैरे घासत बसल. तर मी तिला ते तेव्हाच सांगितलेलं आहे की म्हटलं असं करू नको, तू दोघींनाही समान ठेव, तू काम नको करू, त्या दोघींनाही काम करू दे. पण ती तिचं काय ऐकत नाही. आता तिकडे गेली, परीला झोप घातलेलं आहे. काय तिला म्हटलं फक्त परीला सांभाळायचं काम कर म्हटलं, बाकी दुसरं काही काम करू नको, पण ते ऐकत नाही. आता कोमल तू सांग, दिवसातून तू काय काय काम करतेस? जेन्युअन सांग, काय काय करतेस?
जे हातात पडल ते कर.
म्हणजे
नेमके करते काय ते सांग.
कपडे टाकते मशीनमध्ये, ते कपडे वाळू घालते, परत जे जे पांढरे कपडे आहेत ते धुते, कधी कधी भांडे घासते दुपारचे.
पांढरे कपडे हाताने धुवायला लागते आणि भांडे पण धुते, पोळ्या एखाद्या दिवस भाजी करते, नाही तर मग आई भाजी आईकडेच असते, कारण की आईच्या हाताला जास्त टेस्ट आहे कोमलपेक्षा.
हम्म. पोळ्या करते.
आणि ही गोष्ट कोमल पण मान्य करणार, हो की नाही कोमल?
हम्म.
त्यामुळे कोमल देखील त्या मनात करत नाही, आईला ती भाजी करून देते. बाबा आई तुम्हीच करा. आता काही दिवसांनी rohini येईल, rohiniला देखील तिचं काही काही कामं करावं लागेल. आणि मला वाटतं की त्यावेळेस आईला एकदम आराम पाहिजे, हो की नाही कोमल? आणि काय होते माहिती का, एका दिवशी कधी परी रडायला लागली आणि आई स्वयंपाक करत असेल आणि परी थांबतच नसेल तर मग आईची चिडचिड होते की बाबा मी एकटी काय काय करू, पोरीला बघू काही करू का ते करू, होतं ते प्रत्येकाचंच होणार आहे. आणि त्याच्यात आमची आजीबाई आहे ना, आजीबाई बी कधी मध्ये भांडे घासत बसते. आजीबाईला भांड्याचा एवढा नाद आहे मित्रांनो, भांडे आणि आजी यांचं अतूट नातं आहे. कारण की मला माहिती आहे आजी पहिले भांडे घासायला जायची लोकांच्या इथे, तेव्हापासून तिला भांड्याचाच नाद आहे, दुसरा काहीच नाही. आत्ता पण तुम्हाला भांडे घासताना दिसत असेल काय दाखवतो तुम्हाला, हे बघा, हे बघा काय आजी भांडे घासत बसला बा तुम्ही, तुम्हाला दुसरं काही काम नाही का हो?
नाही.
नाहीच म्हणतो, नुसतं भांडेच घासत बसते दिवसभर.
जे होतं ते करायचं.
पडले भांडे की घासले, पडले भांडे की घासले, याला काय अर्थ आहे? हम्म?
झालं झालं तेवढं केलं.
इकडे माझी मम्मी. बाप रे बाप रे, तू झोपली नाहीस?
बाय कर, बाय कर बाप्पा.
हा तू झोक्यात झोपा एवढी लहान राहिली की तू आता. हाय कर मला, चल एकदा हाय कर, पप्पी दे, पप्पी दे. हम्म. परी तुझ्या मम्मीचं नाव काय आहे? परी तुझ्या मम्मीचं नाव काय आहे? काय नाव आहे? नाही ग, कोमल. आणि पप्पाचं नाव काय आहे? काय नाव? काय?
ओम ओम.
ओम आहे का? बर. परी तू शाळेत कधी जाणार आहेस?
उद्या.
उद्या जाणार आहेस का? ओके. आता झोप्यात झो झोक्यात झोपणी एवढी लहान राहिली की सांगा बरं. हां, किती अवघड काम आहे. आणि इकडे आई बसलेली आहे. आई तू कशाला कामं करतेस ग एवढे?
भाऊ, रातभर झोप नाही आली नाही मला.
कशामुळं ग?
काल किती कामं केली.
मग ते लग्नाचं घरी तुम्हाला तेवढे कामं करावंच लागणार आहे.
हम्म. वरून म्हणते काम करू नको, लग्न घरी काम करावं लागतं.
मग ल- लावा एखादी कामवाली, एवढं वाटतंय तुम्हाला तर. नाही का बरं बाळा? नाही का बरं? नाही तर माझ्या परीकडे द्या, माझी परी सगळे कामं करते.
सगळे भांडे उलटे पालते करून पाणी सांडवते, मी भांडे घासते म्हणते, मी स्वयंपाक करते.
हां. आणि ही पोरगी काय करते माहिती का, दरवाजाच्या बाहेर नाही का चाट देऊन पळते आणि दरवाजातून वाकून पाहते मला कोणी पाहिलं का. नसन पाहिलं ना तर शी सनाट पळती, आणि पाहिलं असेल तीच थांबती.
जातच नाही खाली.
हा
<laughs>
चल झोप झोप लवकर, चल चल झोप.
आई म्हणते कोणी आलं की म्हणते कुल्फी आणा, म्हणजे सात कुल्फी आणा, सात.
हो काय? बापरे, काय आणायचं?
आता आम्ही असं करतो, झोपतो आता, मग आम्ही कुल्फी आणतो.
हम्म बा टरबूज पण ठेवलेले आहे, दुपारी टरबूज खा.
है ना बा?
हा झोपा आता.
आता झोपली, झोप हुशार नाही बाई.
बरी झोक्यात झोपणी एवढी लहान राहिली का बरं आता? हाव ग, झोक्यात झोपणी एवढी लहान राहिली.
लहानच आहे ती, लहानच आहे काय मोठी आहे का?
झाली अडीच तीन वर्षाची होईन ना आता. झोका कोणाचा आहे?
मैयाचा, हितू दादाचा. नाही.
चल बाय कर मला. हम्म, पप्पी. हा हे आजीबाईच्या इकडे भांडे झाले. कोमल पण आलेली. कोमल तू काय काम करणार आहेस आता? यांनी तुम्हाला सांगितलं होतं किचन आवरलंय, हे सगळं वगैरे स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेलं आहे, इकडची भांडे पण धुवून ठेवलेले आहेत एकदम व्यवस्थित. पण हे थोडासा राडा झालेला आहे कारण की इथं आमचं किचनचं ट्रॉली नाही आहे, त्यामुळे हा पसारा वरती ठेवावा लागतोय. काही दिवसानंतर झाल्यानंतर आम्ही ॲडजस्ट करू नाही का. तू हळद काढते का?
डब्यात.
संपली का हळद?
हम्म.
आणि हीच हळद आपल्याला वापरायची का हळदीच्या दिवशी?
नाही हो, ते दुसरं राहते हळकुंडा.
मित्रांनो तुम्हाला सांगतो, माझ्या लग्नामध्ये यांना नाही का, थांबा एक मिनटं थांबा, आईला सांगतो.
ते दळायची मग लावायची.
माझ्या लग्नाच्या टायमाला या बहिणं मिक्सरमध्ये हळद काढली होती.
<laughs> अहो भया वेळ नव्हता.
काढली होती ना? का बरं एवढं अर्जंटमध्ये झालं?
तुझी हळद इथं नव्हती ना,
मग एवढं अर्जंटमध्ये मिक्सरमध्ये काढणार का?
कोण सांगितलं ग?
अगं मला माहिती ना, आणि त्या मिक्सरला हात लावायला पाच बाया बी आल्या त्या कोमल. <laughs> मिक्सरला हात लावायला पाच बाया आणल्या होत्या.
आता आता जातो मांडू.
काय काम आले बाबा आणि काय नाही. मिक्सरमध्ये काढत असते का मग?
गडबड नव्हती का ग? दहा दिवसात जिकडल्या तिकडे झालं म्हणजे
आता हे पटकन दिशी घरावरून ठेवा आता मस्तपैकी. काय आज हे सगळं काढून घ्या वरचं,
आता काय आवरायचं याच्यात? नाही, वरचं सगळं व्यवस्थित ठेवलं आम्ही.
हे काढलं होतं आता हे हे आज झटकायचं.
काढून घ्या.
आता या वायरामुळे आम्ही झटकत नाही, वायराला धक्का बिक्का लागला.
ओके, हा माझा पिल्लू आहे, पिल्लू माझ.
तुझं पिल्लू सगळं काम
चला आता मला जायचं दुकानामध्ये पटकन दिशी, कारण की आता वाजताय साडे दहा.
पप्पा डब्यात सांगू का द्यायचं?
बरं सांगतो मी डब्याला मला काय द्यायचं आहे. तर कोमल इकडे हळद काढतीये, आजीबाईचे भांडे घासून झाले. आजीबाई तुम्ही काय ऐकत नाही? आजीबाई कोण ऐकत नाही तुम्ही?
हं? आता होते मग करते बरं बाबा.
होते म्हणून मग कधी दिवस करायचं? आणि तुम्ही गेले नाही का सप्त्याला?
नाही झाल्या नाही झाल्यावर कोण आहे?
गेले नाही का?
सोम सोमवारी जाईन ना आता.
हप्ता झाला ना आता.
कुठे आता सप्ताह?
सोमवारी आहे ना.
भावनगरला आहे का?
स्वामी स्वामी मंदिर नाही का तिकडं शिवनगर
शिवनगर
शिवनगर एवढं लांब नसेल का?
जाईन सोमवारी.
स्वामी समर्थाच्या मंदिरात.
हां,
ओके, इकडे हळद काढणं चालू आहे.
सोमवारी जाईन.
आता मी काय करणार माहिती कोमल, ज्यावेळेस तू काम करणार असेल त्याच वेळेस व्हिडिओ घेणार आहे काय, कारण की कसं असतं माहिती आहे मित्रांनो, तुम्हाला देखील ही गोष्ट सांगतो, जे दिसतं तेच विकत असतं, जे दिसत नाही ते विकत नाही.
हां.
मग तुम्हाला जे दिसतं म्हणून तुम्ही ते बोलता ना, नाही का? कॅमेरा मागचं तुम्हाला माहिती आहे का काय आहे काय नाही तर.
त्याला कामाला जमा नाही कालपासून.
मग
दोघी सासूना कामं करून राहिले.
मग अवघड काम आहे बाबा.
आता एवढे तीन हप्ते कामं नाही करत.
तीन हप्ते तीन हप्ते बसायला फुरसत नाही आता यांना.
आता लग्नाला फुरसत नाही, करीत राहा थोडं थोडं.
हा मग
थोड्यासाठी उरलेले.
हळद चांगली की
हा, थोडं टाकला तरी कलर येतो.
ओके, मस्त आहे.
आलेली का परीला?
नाही, ती दिवाळीत आलेली दुकानात गिफ्ट.
नाही बाबा, ते आणलेली
खरं काय?
हम्म. चांगला आज एक वर्ष वर्ष नाही, सहा महिने तरी झाले. अजून ती हळदी दळलेली लग्नाची.
ती बी खावं लागते का?
मग
खाता कोण कोण चांगले असते तर खाता.
आता हळद आण लागन बाई, हळद राहते भाकरीला.
हम्म. ती भिजत घालायची, ती वाळू घालायची, मग चालेल.
तोवर आपले पाहुणे
मग दळायची का?
तोवर पाहुणे येते आता.
हा, मग जाळायची. भिजत घाल भिजत घालून मग ते वाळू घालायची, मग जाळायची.
भिजू घाला ती पहिले.
हम्म.
ते लय काम आहे. <laughs> ते दोन तीन दिवसाचं काम आहे.
लग्नात
एक दिवस भिजत घालायचे, एक दिवस वाळू घालायचे.
लग्नात काम होते.
चला आता चालू झाली मित्रांनो लग्नाची गडबड. आता तुम्हाला काय सांगा, आज उद्या पत्रिका छापून घ्या लागेल
कधी थापता आता?
आणि त्या फोटोवाल्याला पण सांगायचं राहिले.
चोवीस चोवीस दिवस राहिले.
हा ना, असं बोलून घ्यायचं फोटोवाल्याला फोटोवाल्याला.
आता चांगलं लग्न, शेवटचं लग्न आहे भाऊ, भारी होणार आहे.
बोलावलं का?
हा.
हां, लग्न भारी होणार बरं मित्रांनो, शेवटचं लग्न आहे काय आजीबाईचं ऐका आमच्या.
तर
हा.
हां, बाकी खर्च काय आमच्या आजीबाईच करणार आहे सगळा. चला मी जाऊ का आता दुकानात?
हो.
हां चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा मला कमेंट्समध्ये. आजीबाई नमस्कार नाही केला तुम्ही, लय दिवस झाले हो.
हा. हां, नमस्कार.
हां बरं चला, आता तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी करा, काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
हा, Bye bye.